तर आपणा सर्वांना इस्रायल आणि पॅलेस्टाईनचा संघर्ष माहिती आहे. जेव्हा पहिलं महायुद्ध झालं, पहिल्या महायुद्धानंतर ऑटोमन साम्राज्याचा पाडाव झाला. या ऑटोमन साम्राज्याचा तुर्की तसेच जे अरब राष्ट्र आहेत या सर्व भागामध्ये प्रभाव होता. मात्र ऑटोमन साम्राज्याचा पाडाव झाल्यानंतर ब्रिटिशांनी अनेक राष्ट्रांना स्वतंत्र राष्ट्राचे प्रॉमिस केलं होतं. त्यातलेच एक म्हणजे जॉर्डन, सिरिया, सौदी अरेबिया किंवा कतार इत्यादी. मात्र पॅलेस्टाईनलाही त्यांनी तसंच सेम त्यांनी प्रॉमिस केलं होतं. मात्र या पहिल्या महायुद्धानंतरच इंग्रज आणि फ्रेंचांनी हा भाग पूर्ण आपला आपापसात वाटून घेतला व त्यावेळी हा भाग इंग्रजांच्या आधिपत्याखाली होता. या इंग्रजांच्या आधिपत्याखाली असलेल्या भागामध्ये जगभरातल्या ज्यूंनी स्थलांतर करायला सुरुवात केली, जो की त्यांचा हा मूळ भाग होता. हिटलरच्या नाझी सैन्याने जेव्हा अन्वयित अत्याचार या ज्यू लोकांवर सुरू केले तेव्हा हे मायग्रेशन एकदम पीकवर होतं. इस्रायली व पॅलेस्टिनी अरबांची संख्या तिथे समसमान झाली होती. त्यामुळे इस्रायलला काही भाग व पॅलेस्टाईनला काही भाग असा ब्रिटिशांनी वाटून दिला व तिथे वादाची ठिणगी पडली. वादाची ठिणगी पडली तर तो जो संघर्ष चालू झाला आहे ज्यू आणि मुस्लिमांमधला तिथे, तो आजतागायत सुरू आहे.